तर मित्रांनो, कांदा लागवड केलेली आहे. तर आता थोडंसं आठ दहा दिवस झाले लागवड करून अशा प्रकारे झालेले आहेत कांदे, ते तुम्ही पाहू शकता. हे अशा प्रकारे झालेले आहेत कांदे, लागवड करून झालेले आहे. जवळजवळ आठ दहा आठ ते दहा दिवस झालेले आहेत. आता संपूर्ण कांदे लावलेले आहे, कांद्याची लागवड केलेली आहे, ते तुम्ही पाहू शकता. आत्ता लागवड केलेली आहे चार दिवसापूर्वी. असे प प्रकारे सारे पाडलेले आहेत, लहान लहान सारे, त्यामध्ये अशा प्रकारे लावलेले आहेत कांदे. आता कांद्याची लागवड तर सुरू झालेली आहे.